कर्नाटक सीमा तणावग्रस्त, खासदार धैर्यशील माने यांना कोगनोळी टोलनाक्यावर अडवले, महामार्गावर ठिय्या आंदोलन. कर्नाटक राज्याच्या स्थापना दिनानिमित्त सीमा भागात काळा दिवस पाळणाऱ्या मराठी बांधवांना पाठिंबा देण्यासाठी सीमा समन्वय समितीचे अध्यक्ष आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे खासदार धैर्यशील माने बेळगावकडे रवाना झाले होते. मात्र कर्नाटक पोलीस प्रशासनाने त्यांना महाराष्ट्र कर्नाटक सीमेवरील कोगनोळी टोल नाक्यावरच अडवले. त्यामुळे काही काळ पुणे बंगळूर राष्ट्रीय महामार्गावर मोठा तणाव निर्माण झाला. यावेळी माने यांनी कर्नाटक प्रशासनाच्या कारवाईचा दडपशाही म्हणून निषेध नोंदवत बेळगाव जिल्हाधिकाऱ्यांविरुद्ध हक्कभंगाचा प्रस्ताव दाखल करण्याची घोषणा केली. मराठी भाषिकांचा लढा न्यायासाठी आहे आणि हा लढा यशस्वी होईपर्यंत आम्ही थांबणार नाही, असा निर्धार त्यांनी व्यक्त केला.
कर्नाटक शासन कसल्या अधिकाऱ्यामध्ये ह्या नोटिसा काढतंय आणि या मूलभूत अधिकाराला जर ही लोक गदा घालत असतील तर जे बाबासाहेबांनी संविधान दिलंय त्या संविधानाला सुद्धा चॅलेंज करायचं काम ही लोक त्या ठिकाणी करतायत. आमच्या मराठी बांधवाच्या पाठीशी आम्ही सर्वजण एक दिलाने या ठिकाणी आहोत आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये त्यांना न्याय हक्काच्या लढाईसाठी कोर्टामध्ये असू द्या किंवा रस्त्यावरची लढाई, आम्ही सगळेजण एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली निश्चित.
बाबा, काय नेमकं आज ताब्यात घेतलं तुम्हाला पोलिसांनी?
पोलीस त्यांचं काम करतील, पण आमचा प्रयत्न एवढाच आहे की कुठल्याही पद्धतीने आणायची प्रशासनानं ही दडपशाहीची भूमिका या ठिकाणी घेतलेली आहे. एका दिवसात खरं तर महाराष्ट्र आणि कर्नाटक हा वाद प्रशासनात लावण्याचा प्रयत्न करतोय. कर्नाटक शासनाची ही जबाबदारी आहे की एखादा मराठी भाषिक खासदार म्हणून नव्हे, एक मराठी भाषिकाला ते तिथं जाण्यापासून कसे रोखू शकतात आणि कुठला संविधानिक अधिकार त्यांना पोचतो की अशा पद्धतीचे कारवाई करण्याचा. मी जात असताना माझ्यावर याच्यापूर्वी कर्नाटक शासनानं अशाच पद्धतीच्या नोटिसा दिल्या. माझ्यावर कोणतीही कर्नाटक राज्यामध्ये केस कसल्याही पद्धतीची नाही, प्रक्षोभक भाषण केलेल्याची नाही, न्यायव्यवस्था बिघडवलेल्याची नाही. न्यायव्यवस्थेच्या नावाखाली खऱ्या अर्थानं मुस्कटदाबी करण्याचं काम खऱ्या अर्थानं कर्नाटक शासन करतंय आणि त्याचा प्रतिकार महाराष्ट्रातही होईल आणि कर्नाटकातले मराठी बांधवही करतील. मराठी बांधवांनी तिथं घाबरून जायचं कारण नाही. संपूर्ण राज्य तुमच्या पाठीशी त्या ठिकाणी उभं आहे आणि आम्ही सर्व लोकप्रतिनिधी मराठी माणसाच्या पाठीशी खंबीरपणे उभे. अटक करताना कलेक्टरनी तिथं जी ऑर्डर काढली ही मुळातच संविधानाला धरून नाही आणि आज सुद्धा मी लोकसभेमध्ये याच्यावर हक्कभंग या ठिकाणी दाखल करणार आहे की कलेक्टरांनी गैरवापर या ठिकाणी त्यांच्या अधिकारांचा केला आणि एका लोकप्रतिनिधीला जो भारतीय लोकशाहीचा घटक आहे, 545 खासदारांच्या मधला मी एक खासदार आहे आणि एका खासदारानं दुसऱ्या राज्यात न जाणं हे भारताच्या लोकशाहीला एक वेगळा दिवस या ठिकाणी जो काळा दिवस ते साजरा करतायत त्याचं कारण काय असेल तर अशा पद्धतीची दडपशाही आहे, हे एकदा परत कर्नाटक शासनानं या ठिकाणी सिद्ध केलं.